नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. बाबूभाई पेट्रोल पंप ते कॅसल मिल दरम्यान उभारण्यात आलेल्या उड्डाण पुलावरून अखेर दुतर्फा वाहतुकीला सुरुवात करण्यात आली आहे. या उड्डाण पुलावरून दुहेरी वाहतूक सुरू झाल्याने वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. या दुहेरी वाहतुकीमुळे बाबूभाई पेट्रोल पंप तसंच मीनाताई ठाकरे चौक येथे होणारी वाहतूक कोंडी टाळता येणार आहे. या ठिकाणी दुहेरी वाहतूक सुरू करावी अशी मागणी राजकीय नेत्यांकडनं, लोकप्रतिनिधींकडनं तसंच जनतेकडनं होत होती. अखेर वाहतूक विभागाने हा निर्णय घेतला आहे. एल बी एस मार्गावरून माजीवाडा नाक्याकडे जाताना बाबूभाई पेट्रोल पंप येथे वाहनांची कोंडी होत होती. अंतर्गत रस्त्यावर रहदारीच्या वेळेस या कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी या परिसराची पाहणी करण्यात आली. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेशी चर्चा करून येथील उड्डाणपुलावरून दुहेरी वाहतूक सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असं उपायुक्त बाळासाहेब पाटील यांनी सांगितलं. दुहेरी वाहतूकसाठी आवश्यक त्या सुरक्षेच्या उपाययोजना देखील करण्यात येतील अशी माहिती देखील वाहतूक विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या दोन हजार वीस दोन हजार एकवीस या आर्थिक वर्षातील पाणी देयकांची रक्कम तसंच मागील थकबाकी वसूल करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अभियान राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत नळ संयोजन खंडित करून पाणी पुरवठा बंद करणं, जप्तीची कारवाई करणं, पंप रूम सील करणं, पंप जप्तीची कारवाई करणं तसंच मोठ्या थकबाकीदारांची वर्तमानपत्रांमध्ये नावं प्रसिद्ध करणं अशा प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहे. गेल्या पंधरा दिवसात थकबाकीदारांच्या तीनशे पन्नास नळ जोडण्या खंडित करून पाणी पुरवठा बंद करण्यात आला असल्याची माहिती महापालिकेने दिली आहे. ज्या नागरिकांची बिलं थकीत असतील त्यांनी ती लवकरात लवकर जमा करावी अशी सूचना महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आली आहे. शिवसेना आमदार श्री प्रताप सरनाईक यांना सुप्रीम कोर्टाने अंतरिम दिलासा दिला आहे. काही दिवसांपूर्वी एन्फोर्समेंट डायरेक्टरेट अर्थात ईडीने श्री सरनाईक यांच्या कार्यालयावर त्याचप्रमाणे निवासस्थानांवर धाडी घातल्या होत्या. त्यानंतर श्री सरनाईक यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती. सुप्रीम कोर्टाने आता आमदार श्री प्रताप सरनाईक यांना मोठा दिलासा दिला आहे. सरनाईक आणि त्यांच्या कुटुंबियांवर कोणत्याही प्रकारची कारवाई न करण्याचे सुप्रीम कोर्टाने ईडीला आदेश दिले आहेत.
सत्यनारायण असो की वास्तुशांती, लक्ष्मीपूजन असो की ग्रहशांती, सर्व प्रकारच्या पूजांचं साहित्य आता अगदी घरपोच. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार. मनाला शांती देणाऱ्या आणि उल्हासित करणाऱ्या मल्हार, शाकुंतल, गावठी गुलाब, शिवचंदन, नाथ अशा अगरबत्त्यांचा सुगंधित दरवळ. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे पश्चिम. होम डिलिव्हरीसाठी कॉल करा double seven one eight nine two eight six two six आणि nine one three seven six eight nine double zero four. Online खरेदीसाठी W W W dot Ram Bharose dot com. Ram Bharose अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे. कपडे धुणं, वाळवणं, इस्त्री करणं आणि अगदी इस्त्रीवाल्यासारखी घडी करणं अवघड आहे ना? आता चिंता सोडा, आम्ही आहोत ना. श्री एंटरप्राइजेस, कळवा परिसरातील जागतिक दर्जाची laundry, dry cleaning, roll press, steam and electrical press अशा अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त एकमेव laundry Shri enterprises. Free pickup and delivery. आजच संपर्क साधा. Shri enterprises, nine eight double three double seven six four six zero. सत्तर टक्क्यांचा सेल? काय सत्तर टक्के ऑफ? सेवन्टी पर्सेंट? छे, काहीतरीच काय, शी, पॉसिबलच नाही. सत्तर टक्के ऑफ शक्यच नाही. शक्य आहे. ग्राहकांच्या हितासाठी बॅरॉनने आणला आहे up to seventy percent super duper धमाका सेल. अगदी सर्व कपड्यांच्या खरेदीवर up to seventy percent off. Conditions apply. Up to seventy percent धमाका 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 sale. Baron men studio, Congress office समोर, आमंत्रण हॉटेल शेजारी, ठाणे. ठाणे महानगरपालिकेने आता कबुतरांना खायला घातल्यास दंड आकारणी सुरू केली आहे. वारंवार नागरिकांच्या अशा प्रकारच्या तक्रारी आल्याने महानगरपालिकेने हा निर्णय घेतला आहे. महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनेक गृहसंकुलं आहेत. या गृहसंकुलांमध्ये काही पक्षीप्रेमी नागरिक हे कबुतरांना खायला घालत असतात. मात्र कबुतरांच्या विष्ठेमध्ये काही विषाणू असतात, त्यामुळे हायपर सेन्सिटिव्ह न्यूमोनियासारखे आजार बळावतात असं नागरिकांचं म्हणणं आहे.
कुठल्याही मुक्या प्राण्यांच्या विरोधात नाही, पण कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि पिसांमुळे त्यातून जे कण उडतात ते मनुष्याच्या लंग्समध्ये जाऊन हायपर सेन्सिटिव्ह न्यूमोनिया हा रोग निर्माण प्रचंड प्रमाणात होतो आहे. हे डॉक्टरांनी प्रयोगांती सिद्ध केलं आहे.
कबुतरांना धान्य टाकण्यावर महानगरपालिकेने लावलेल्या निर्बंध आणि फलक याबाबत मेनका गांधी यांनी महापौर श्री नरेश म्हस्के यांच्याशी संपर्क साधला. महापौरांनी त्यांना सदर निर्बंध हे स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनुसार लावण्यात आलेले आहेत, मात्र तलावपाळी, मसुंदा तलाव यासारख्या सार्वजनिक ठिकाणी आम्ही दंडात्मक कारवाई करणार नसल्याचं उत्तर महापौरांनी दिलं आहे. भविष्यात ठाण्यात मुंबईप्रमाणे कबूतरखाने सुरू करण्याचा मानस असल्याचं देखील महापौरांनी म्हटलं आहे.
स्थानिक नागरिकांचा जर विरोध होत असेल तर काही निर्णय घ्यावे लागतात. काही महानगरपालिकांनी सुद्धा असा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. वर्तमानपत्रात आलेल्या बातम्या, जो लोकांमध्ये एक समज आहे की बाबा कबुतरं त्या ठिकाणी एकत्र आली आणि त्या ठिकाणी जर खाल्ल्यानंतर त्या ठिकाणी विष्ठा केली किंवा काही गोष्टी केल्या तर श्वसनाचे रोग त्यामुळे तयार होत निर्माण होतात आणि कोविडसारख्या या प्रादुर्भावामध्ये त्याचा जास्त गंभीर परिणाम होतात, अशा प्रकारच्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा बातम्याला आलेल्या आहेत. त्यामुळे लोकांनी, स्थानिक नागरिकांनी, स्थानिक सोसायट्यांनी महानगरपालिकेकडे तक्रार केलेल्या आहेत, महानगरपालिकेमध्ये विरोध केलेला आहे आणि त्यामुळे आधी आम्ही त्या ठिकाणी बोर्ड लावले की बाबा या ठिकाणी तुम्ही फिडिंग करू नका, तरीसुद्धा काही लोक जबरदस्ती त्या ठिकाणी करतायत. त्याच्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे. महानगरपालिकेला तसा अधिकार आहे.
सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खाणं घालण्यावर बंदी घातली असून हा नियम मोडणाऱ्याला पाचशे रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात येणार असल्याची माहिती महापौरांनी दिली आहे. घोडबंदर रोड आता ट्रॅफिक फ्री होणार आहे. खासदार राजन विचारे यांनी या संदर्भात प्रयत्न केले आहेत. ठाणे महानगरपालिकेची हद्द संपते आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेची हद्द सुरू होते. या ठिकाणी अरुंद रस्त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या मार्फत गायमुख घाट ते फाउंटन हॉटेलपर्यंतच्या नव्याने होणाऱ्या उन्नत मार्गाची पाहणी खासदार राजन विचारे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत केली. घोडबंदर रोडवर होणारी वाहतूक टाळ टाळण्यासाठी टिकुजिनीवाडी ते बोरिवली या भुयारी मार्गाबाबत गती देण्यासाठी दहा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी संसदेत खासदार राजन विचारे यांनी शून्य प्रहर मध्ये मुद्दा उपस्थित केला होता. या कामाला वन खात्याची परवानगी न मिळाल्याने विलंब लागत होता. या प्रकल्पाच्या तसेच घोडबंदर रोडच्या वाहतूक कोंडीवर उपाय योजना संबंधित विभागाकडून करण्यात येत आहे, असा सवाल देखील खासदारांनी केला होता. त्यानंतर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीने तातडीने गायमुख ते फाउंटन हॉटेल असा चार किलोमीटरचा उन्नत मार्गाचा प्रस्ताव बनवण्यात आला आणि चोवीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी राज्य मंत्रिमंडळाची सदर प्रस्तावाला सहाशे सदुसष्ट कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळाली. खासदार राजन विचारे यांनी सर्व अधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेतली आणि पाहणी दौरा आयोजित केला होता आणि या प्रकल्पाला चालना दिली आहे. तसंच या प्रकल्पासाठी लागणारी वन खात्याची जमीन मिळवून देण्यासाठी अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक श्री सुनील लिमये यांनी सदर जागा महिनाभराच्या कालावधीमध्ये मिळवून देऊ असं आश्वासन दिलं आहे.
एस आर डीच्या माध्यमातून हा रस्ता होतो आहे आणि त्यासाठी चारशे सत्तावन्न कोटी रुपये शासनाने मंजूर केलेले आहेत. आणि हा हा जो प्रस्ताव आहे हा पाच किलोमीटरचा हा संबंध रस्ता रुंदीकरण आहे आणि त्याच्यामध्ये चार किलोमीटरचा एलिव्हेटेड ब्रिज आहे. आणि तो एलिव्हेटेड चार किलोमीटरचा ब्रिज आपण जर बघितलात तर त्या चार किलोमीटरच्या ब्रिजच्या वरती दोन टू इंटू टू लेन आहेत, त्यानंतर खाली जवळजवळ फोर इंटू फोर लेन आहेत, म्हणजे टोटल बारा लेनचा हा संबंध हे हे असणार आहे.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause T J S B का नया है ये magic Transapp app, Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल I D से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया पैसा भेजा हो गया चुटकी का खेल. सिंपल इजी फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
मरावे परी अवयव रूपी उरावे. अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा.
कोरोनाबाधित देशामधून, क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे.
कोरोना आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे, काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की करा. वारंवार साबण व पाण्याने हात धुवावेत. शिंकताना व खोकताना नाक व तोंडावर रुमाल धरावा. अन्न व भाज्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. कच्चे अन्न खाऊ नये. आजारी असल्यास तात्काळ आपल्या डॉक्टरांना भेटा व त्यावर उपचार घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मास्कचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना बाधित देशातून आलेल्या व्यक्तीने ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राला संपर्क करावा. हे अजिबात करू नये.
चेहऱ्याला वारंवार हात लावणे टाळावे. गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आत्ताच नाही एरवीही थुंकू नये. अर्धवट शिजलेले कच्चे मांस खाऊ नये. सर्दी, खोकला, फ्लू ही सदृश्य लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये.
कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सात तीन नऊ चार. राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक अधिक नऊ एक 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 दोन तीन नऊ सात आठ शून्य चार सहा. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक अधिक नऊ एक दोन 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 पाच तीन शून्य एक सात चार शून्य. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ. टोल फ्री क्रमांक एक शून्य चार.
सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत ठाणे वर्तमानचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.